अनिल देशमुख यांना इतक्या उशिरा कशी काय जाग आली? त्यांना जेलमधनं बाहेर येऊन बरेच दिवस झाले, मात्र तेव्हा ते गप्प का होते? हे सगळं नियोजनबद्ध सुरू आहे. फडणवीसांना बदनाम करण्यासाठी आणि या शासनाला बदनाम करण्यासाठी त्यांचा हा केविलवाणा प्रयत्न सुरू आहे. सीबीआयच्या गुन्ह्यातनं वाचण्यासाठी अनिल देशमुख यांनी हे वक्तव्य केल्याचा आरोप पालकमंत्री गिरीश महाजन यांनी केला आहे.
यासाठी फडणवीस फडणवीस साहेबांकडून ऑफर होती असं अनिल देशमुखांनी म्हटलंय. समित कदम नावाचा जो व्यक्ती आहे तो माझ्याकडे पाच सहा वेळेस येऊन गेला असं अनिल कदम.
मला समजत नाही एवढ्या उशिरा शहाणपण कसं काय सुचलं अनिल देशमुखांना. इतके दिवस का ते गप्प होते? बरेच दिवस झाले त्यांना बाहेर येऊन नाही, त्यांच्यावर आरोप होऊन ते आतमध्ये त्यावेळेला ते बोलले असते. पण आता हे सगळं नियोजनबद्ध चाललेलं आहे. मुद्दाम फडणवीस साहेबांना बदनाम करायचं, काहीतरी या शासनाला बदनाम करायचं, त्यासाठी त्यांचा हा केवलवाणा प्रयत्न चाललेला आहे. या उलट जी ती सीडी देवेंद्रजींनी त्या ठिकाणी ती रेकॉर्डिंग विधानसभेत दाखवलं होतं ते अनिल देशमुखांच्या विरोधातच होतं. अनिल देशमुखांना वारंवार मी म्हटलं होतं की तुम्ही अशा चुकीच्या गोष्टी करू नका. तीन वर्षे बारा दिवसांनी माझ्यावर जो गुन्हा दाखल झाला हा अनिल देशमुखांनी सांगितलं की माझ्यावर खूप प्रेशर होतं, मला माफ करा, माझ्या मनामध्ये पण नाही आहे, पण माझ्यावर खूप प्रेशर आहे, माझ्या मनात नाही आहे, हे आपण मला सांगितलं. आणि प्रवीण चव्हाण ॲडव्होकेट यांची जी सीडी काढली गेली किंवा कोणी जी काढली, कॅमेऱ्यामध्ये त्यांना बंद केलं, त्याच्यामध्ये त्यांनी वारंवार सांगितलं आहे अनिल देशमुख किती चांगले आहेत, अनिल देशमुख सगळ्या खोट्या गोष्टी करायला आपल्याला मदत करतायत, खोटे गुन्हे दाखल करायला अनिल देशमुख आपल्याकडे रेड कार्पेट आहे, हे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे अनिल देशमुख आपली बाजू आता वाचवण्यासाठी, कारण सी बी आयने सांगितलं आहे, सी बी आयच्या रिपोर्टमध्ये तत्कालीन आमचे जळगावचे एस पी आहेत मुंडे, त्यांनी सुद्धा सांगितलं की यांनी माझ्यावर किती प्रेशर आणलं खोटा गुन्हा करण्यासाठी, दाखल करण्यासाठी, आणि म्हणून त्यातून वाचण्यासाठी अनिल देशमुख आता देवेंद्रजींवर बिनबुडाचे आरोप करतायत. तुम्हीच आकडेवारी बघा, MAHARASHTRA ला काय मिळालं काय नाही. विरोधकांचं कामच आहे आरोप करणं, पण MAHARASHTRA ला खूप झुकतं माप या ठिकाणी मिळालेलं आहे. गेल्या काँग्रेसच्या जमान्यामध्ये काळामध्ये किती पैसे मिळाले आणि आज किती पैसे मिळत आहेत त्याच्यामध्ये किती पट फरक आहे हे आपण बघून घ्या. आणि म्हणून मला वाटतं की हे म्हणणं अतिशय चुकीचं आहे, काहीतरी नरेटिव्ह फिक्स करायचं, MAHARASHTRA ला कमी पैसे मिळाले, कमी पैसे मिळाले. मला वाटतं MAHARASHTRA त सगळ्यात जास्त पैसे मिळालेले आहेत.